मनापासून आभार मानेन उपसभापती सन्माननीय निलमताई आणि महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई यांचे, की आमचा सगळ्यांचं माझ्याबरोबर ती बऱ्याच जणी आहेत ज्या पहिल्यांदाच आल्या तिथे आणि एक चांगला असा अनुभव आहे. आणि आदितीने तर आमच्या सगळंच मांडलंय. मला फक्त एकच विषय सांगायचा होता, तो म्हणजे आता मला नीलमताईंच्या बोलण्यातनं जाणवलं की झिलमताई त्याच्यावर काम करतायत. Sexual harassment at workplace, Rupali आपल्याला या विषयावरती प्रचंड काम करावं लागेल, कारण हा कायदा बनला परंतु आपल्याकडे काही नाही आहे. म्हणजे वाघ काय म्हणतो ते, दात काढलेले आणि नखं काढलेले वाघ आहे, त्याच्यामध्ये काही होत नाही. मी स्वतः नीलमताई एक केस बघितली मोरपेन लॅबची, हुशार अशी सायंटिस्ट आहे आणि तिला तिच्या एच आरने त्रास दिला. पहिल्यांदा तिने I C C कमिटीला सांगितलं, त्यांनी दुर्लक्ष केलं, ती पोलीस स्टेशनला गेली, पुन्हा त्रास दिला, आम्ही इंटरव्हेन केलं म्हणून गुन्हा दाखल झाला. आणि त्याच वेळेला नीलमताई दहा वाजता तिच्या मोबाईलवर मेसेज आला की तुला काढून टाकले. खूप प्रयत्न केले मी, म्हणजे त्यावेळेला कल्याणकर हे कामगार आयुक्त होते, त्यांना सुद्धा सांगून त्यांनी त्यांची ऑफिसची लोक, पण त्यांनी मला काय सांगितलं की ताई गुडफेथमध्ये जितकं होईल ना तितकं आपण त्यांना सांगू, कन्व्हिन्स करू त्यांना की हिला पुन्हा घ्या वगैरे. मी म्हटलं अहो तिच्यासोबत काय झालंय, ज्याने केलंय तो तिथेच बसला. ते म्हटले नाही आपल्याकडे काय आयुध. तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी मिळून या विशाखा ऍक्टला मजबूत करण्यासाठी आपल्याला दिल्लीला पाठपुरावा करावा लागणार आहे आणि तो आपण सगळ्यांनी मिळून करावा, अदरवाईज या कायद्याचा काहीच उपयोग नाही आहे. आपण फक्त म्हणतो, म्हणजे माझ्याकडे ज्या केसेस येतात झेलमताई तुम्ही त्याच्यावर विशेष अभ्यास करता, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त माहिती आहे. हा कायदा असा आहे की नुसता बनवून जमणार नाही, आपल्याला त्यासाठी काम करावं लागेल, सगळ्यांना मिळून काम करावं लागेल. नीलमताईंचे पण आभार मानते की मृणालताई गोरे आणि अहिल्याताई रांगणेकर आम्ही काही पाहिलं नाही त्यांना, म्हणजे आम्ही कधी म्हणजे वाचून आहोत, पण जरी आपल्या वेगळ्या पक्षामध्ये असलो, आपली विचारधारा आयडिओलॉजी पक्षांची वेगळी असली तरी महाराष्ट्रामध्ये काम करणारी कोण आहे महिला, तर नीलमताईंचं नाव प्रकर्षाने येतं. स्त्री आधार केंद्राच्या माध्यमातून खरं तर महिलांचे प्रश्न कसे आणि कुठल्या वेने न्यावे हे नीलमताई मी तुमच्याकडनं शिकले, म्हणजे तुम्हाला न भेटता तुम्हाला फॉलो करून की कशा पद्धतीने काय असतात, की आपल्याला प्रत्येकाला एक इंटरेस्ट असतो की मी कुठल्या क्षेत्रात काम करणार, तर माझी आवड आहे महिलांसाठी काम करायचं. आणि मग महिलांचे विविध प्रश्न आहेत, आपण नवीन आहोत, काय असतं, कसं असतं, कसे प्रश्न येतात. आणि आत्ताच्या या सव्वीस वर्षाच्या माझ्या प्रवासामध्ये तर एवढे प्रश्न आले, त्याच्यातले कित्येक प्रश्न चटके देऊन गेले, कित्येक प्रश्नांमध्ये आपण करायला जातो गणपती होतो मारुती असं झालं. त्यावेळेचे प्रश्न वेगळे होते, आत्ताचे प्रश्न फार वेगळे आहेत. तेव्हाच्या पीडिता म्हणजे शेवटी पीडिता ही पीडिता असते, आपल्या डोक्यामध्ये असते की मला तिला न्याय द्यायचा आहे, पण ते प्रश्न वेगळे, त्या पीडिता वेगळ्या, आत्ताचे प्रश्न वेगळे, आत्ताच्या पीडिता वेगळ्या. आधी कोणी आलं की आपण म्हणायचं लगेच सांग लगेच करते, आता नाही करत आहे, आता लिहून दे बाई.
आता लिहून देशील त्याच्यावरती पुढे कार्यवाही होईल, कारण असे चटके मिळालेले आहेत रुपाली. त्यामुळे नीलमताई तुमचे पण आभार की कळत नकळत तुम्ही आम्हाला गाईड करत गेलात. त्यातनं आमची ही पुढची, कारण पुढे पुढे आपण जे काम करतो आणखीन दहा वर्षांनी नवीन आपल्या सहकारी नवीन मुली या क्षेत्रात येणार आहेत, त्या पुढे काम करणार आहेत. म्हणून आज मला नीलमताईंचे आभार मानायची संधी मिळाली म्हणून म्हटलं बोलावं. आणि विशाखा ॲक्टसाठी मात्र आपण सगळ्यांनी सभेमध्ये परिषदेमध्ये जे आपल्याला करता येईल ते निश्चितपणे करून या कायद्याला बळकटी कशी देता येईल याकडे बघितलं पाहिजे. माझी सहकारी, माझी मैत्रीण तुम्हाला माहितीच आहे रुपाली चाकणकर, आम्ही दोघे एकत्र आलो की खूप न्यूजही होतात. अरे या त्याच त्याच असं म्हणत जुने नवीन फोटो पण टाकतात. पण तिचं अभिनंदन करेन मी की पुन्हा एकदा तिच्या पक्षाने तिला संधी दिली आणि मागेही तिने चांगलं काम केलं. बघा, काम करताना मतभेद होतातच की, असं काही गरजेचं नाही की ती जे म्हणेल ते मला पटेल आणि मी जे म्हणेन ते तिला पटेल. आणि त्यामुळे काम करताना मतभेद हे होत राहतात, पण कामामध्ये सातत्य ती करतीये. पुढेही तुला माझ्या शुभेच्छा आहेत की खूप छान काम करशील या तीन वर्षात सुद्धा येणाऱ्या चांगलं काम तुझ्याकडनं होईल आणि आम्ही सगळेजण आहोतच. काही आम्हाला वाटेल तर त्या ठिकाणी पाठवू, एकत्रितपणे काम करू. जो मंत्र आपल्याला नीलमताईंनी सांगितला, जे आपल्याला अदितीने सांगितलं की पक्ष वगैरे सगळ्या गोष्टी आहेतच, पण जिथे महिलांचे प्रश्न येतात तिथे आपण सगळ्यांनी येण्याची गरज आहे आणि येणाऱ्या दिवसात ते आपण नक्की करू, एवढा विश्वास व्यक्त करते. पुन्हा एकदा उपसभापती कार्यालय आणि महिला आयोगाचे आभार मानते. धन्यवाद. जय हिंद.